मला माहीत नाही, मला आठवतही नाही, पण तो त्यांचा कोणीतरी रिलेटिव्ह किंवा कामगार असावा, कारण रावसाहेबांबरोबर बऱ्याचदा तो बँकेत आला होता. त्याला चेहऱ्यावरनं थोडंसं ओळखलं म्हणून मी मॅडमला सांगितलं की चेक प-, द्या त्याला आणि सही घेऊन यायला सांगा, कारण रावसाहेब आमच्या बँकेची मोठी आसामी आहे. हे एवढे मोठे इंडस्ट्रियलिस्ट, गावातले बिग बागायतदार देखील, त्यांचा चेक कसा परत पाठवायचा, म्हणून केवळ आणि केवळ तेवढ्याकरताच मी तो चेक परत पाठवला होता. पण बाईंकडं त्या माणसाने टोकन जमा न केल्यामुळं मला या वाड्यात यावं लागलं. धोत्रेंचा काही त्याच्यावर विश्वास बसेना. तरी धोत्रे म्हणले ठीक आहे, तुमच्या बँकेत जाऊन बघू आपण. म्हणून बँकेत गेले. बँकेत गेले तर त्या माणसाने काही टोकन आणून दिलेलं नव्हतं. मीनवाईलमध्ये त्यांनी बँकेत विचारलं की या पंतांचं काय असतं, म्हणजे काय डबा घेऊन येतात, काय ॲटची असते, ब्रीफकेस असते, काय काय आज त्यांनी आणलं होतं. त्यावेळेला शिपाईने सांगितलं पंतांचा तो खाण्याचा डबा आणि ती पिशवी ते घेऊन आले. आता ती पिशवी घेऊन आले म्हणलं शिपायांना त्यांनी सांगितलं आण रे ती पिशवी इकडं, थांब थांब नाही तर हात नको लावू. त्यांनी मस्त हात मोजे ते घातले आणि ती पिशवी उघडली. बघतात तर काय, आत अख्खी पिशवी भरून नोटा होत्या. झालं, चौकशी करता धोत्रांनी पंतांना ताब्यात घेतलं की हे काहीतरी संगनमत दिसतंय, पैसे लाटण्याचा डाव असावा, फक्त तो चेक स्मिताबाईंनी अडवल्यामुळं कॅश करता येत नाही म्हणून पंतांनी खुनीला पळून जायला संधी दिली. या हिशोबाने त्यांनी पंतांना ताब्यात घेतलं आणि चौकीवर घेऊन गेले. झालं, मॅनेजरनी स्वतःच्या जबाबदारीवर मग बाकीचे बँकेची राहिलेली कामं उरकून बँकेला कुलूप लावायचं काम केलं. इकडं सात वाजून गेले. शुभा आणि तिची आई वाट बघतीये, पण पंतांचा काही फोनही नाही आणि पंतांकडनं काही निरोपही नाही. दोघींची घालमेल होत होती. आई आधीच आजारपणाने आणि व्याधींनी थकलेली आणि ही बिचारी आत्ताच ग्रॅज्युएट झालेली. काय करावं काय नाही दोघी माईलेकींना कळत नव्हत्या. अशातच बेल वाजली. शुभाला वाटलं बाबा आले. त्यांनी पटकन तिनं दार उघडलं. बघते तर काय, समोर दीप. तिनं विचारलं काय रे? तो म्हटलं काही नाही, सावीचा बर्थडे उद्या दुपारी आपण दोनला जो साजरा करणार होतो त्याच्याऐवजी पाच वाजता फैज रेस्टॉरंटवर सगळ्यांना बोलवलं आहे तिनं. माझं तर काय, माझी रिपोर्टरची ड्युटी असल्यामुळे मी पाच वाजता मी तर काही येऊ शकणार नाही आहे, तर माझ्यातर्फे तू तिला विश कर आणि तुला निरोप द्यायला मी आलो, आता मी निघतो, मला जायचं आहे. मीनवाईल ती म्हणली मग तू संध्याकाळी आत्ता इकडं कसं? अगं काही नाही गं, मी चौकी चौकीवरनं काय बातम्या आहेत का विचारायला फिरत होतो, प्रेस रिपोर्टिंगची कामं करत चालली होती माझी. त्याच वेळेला मला फैज भेटला. त्याने सांगितलं माझ्या हॉटेलमध्ये सावीचा हे बर्थडे अरेंज केलेला आहे, संध्याकाळी पाच वाजता तू, मी इकडच्या सगळ्या लोकांना निरोप देतो, आता तुझ्या ऑन वे शुभाचं घर आहे तर तू शुभाला निरोप देऊन जा, म्हणून मी तुला निरोप द्यायला आलो, बाकी काही नाही. तसं ग्रुपमध्ये दीपचं आणि शुभाचं फारसं पटायचं नाही. तशी शुभा पहिल्यापासून फटकळ असल्यामुळे आणि दीप थोडासा बिडस्ता असल्यामुळे दोघं एकमेकांना काही अंतरावरच ठेवायचे. पण बेसिकली दीपचा भिडस्तपणा शुभाला आवडायचा नाही, त्यामुळे ती सारखी त्याला ओरडायची, अरे गडगडून बोल ना, आणि त्याला कोणाला दुखवायला जमायचंच नाही. अशा परिस्थितीत शुभासारखी मुलगी त्याला म्हणते दोन मिनटं थांब, आणि ती बा दार लावून बाहेर येते. त्यालाही आश्चर्य वाटलं. तो म्हणला काय गं शुभा, तुझा चेहरा का असा झालाय, एव्हरीथिंग is okay? त्याच्यावर तिनं सांगितलं नाही, असं असं झालेलं आहे आणि बाबा काही घरी आलेले नाहीत अजून, जरा माझ्याबरोबर त्यांच्या बँकेत चालतो का, किंवा आपण नरहरी काकांना फोन करून विचारायचं का? तर त्याच्यावर ते म्हणलं चालेल विचारू, नंबर सांग. मग ते शेजारच्या काकूंकडे गेले, काकूंना सांगून त्यांच्या परवानगीनं त्यांनी फोन केला. तेव्हा नरहरी काकांनी सांगितलं की नाही, त्यांना असं असं चौकशी करता पोलिसांनी ताब्यात घेऊन बँकेतनंच नेलेलं आहे, असं झालंय. ती घाबरलीच, मटकन खाली बसली, काय करावं तिला सुचेना. शेजारच्या काकूही गोंधळल्या. असं जनरली आपल्यासारख्या मध्यमवर्गीय माणसांच्या घरात पोलीस हा विषय म्हणला की सगळ्यांची टळकते, हे खरं आहे. त्याच्यावर तो म्हणला ठीक आहे, चौकशी चालू असेल तर येतील थोड्या वेळात, तशी काय काळजी करू नको. ती म्हणली दीप प्लीज. म्हणलं काय? एक काम कर ना, का ताब्यात घेतलंय, किती वेळ ठेवणार आहेत, काय ते जरा चौकशी करून ते घरी येऊस तोपर्यंत तू माझ्याबरोबर थांबू शकशील का?
दीपने विचार केला, ठीक आहे, तसंही आत्ता काही खूप मोठ्या बातम्या नाहीत, स्कूप असा काहीच नाही आहे, ठीक आहे, थांबतो म्हणला. त्यांनी चौकीवर फोन लावला. कॉन्स्टेबलने फोन घेतला, बोला साहेब. नाही, असं असं पंतांना तुम्ही ताब्यात घेतलेलं आहे का बँकेतनं? हां, ते आमच्या ताब्यात आहेत. तुम्ही कोण? नाही, किती वेळ चौकशी चालणार आहे? पोलिसांची चौकशी, असं काय वेळे काळाचं भान ठेवतात का पोलीस? आणि असं सांगता येतं? कोण आहे रे तू? मग दीपने आवाज बदलला, हवालदार नाव सांगा, नाव सांगा. क्राईम क्राईम रिपोर्टरला तुम्ही कोण आहे रे तू म्हणून विचारता आणि चौकशीचं हे सांगता येत नाही. एका साध्या गरीब मध्यमवर्गीय नोकरदार माणसाला ज्यांनी आत्तापर्यंत झुरळ तरी मारला असेल का नाही असं सांगता येत नाही, अशा माणसाला कारण नसताना चौकशीच्या नावाखालती तुम्ही पाच तास अडवून ठेवलेला आहे. आता तुम्ही फक्त नाव सांगा तुमचं, उद्याच्या पेपरमध्ये तुम्हाला प्रसिद्धच करून टाकतो. म्हणलं त्या हवालदाराची थोडीशी फाटली. त्यांनी ताबडतोब सांगितलं की नाही साहेब, ते कसं आहे, अजून चौकशीच चालू आहे, काही गॅरंटी नाही, पण त्यांच्याकडं पैशांनी भरलेली थैली गावली आहे ना, त्याची मोजदाद चालू आहे. दीप डचकला, ओके म्हणला, फोन ठेवला. शुभा, काकांकडं पैशांनी भरलेली थैली कुठनं आली? ती म्हणली मलाही माहीत नाही, सकाळी ते फक्त डबाच घेऊन गेले होते. हे बघ, तो धोत्रे मला चांगला माहिती आहे, एक नंबरचा बिनडोक माणूस आहे. त्याच्या दृष्टिकोनातनं जसा तो क्राईम सीन रंगवल त्याच दृष्टिकोनातनं तो पाहत राहील आणि तो काकांना निश्चित त्रास देईल. आता पैशाची थैली ही गोष्ट थोडीशी कॉन्स्पिरसी दिस दाखवते. मग त्याने दुसरा फोन केला, काकूंची परवानगी घेतली शेजारच्या आणि दुसरा फोन केला. दुसऱ्या चौकीवर फोन उचलला, त्याने विचारलं कोण बोलतंय? कॉन्स्टेबल बोलतोय. बर, पटवर्धन साहेब आहेत का? नाही, राऊंडला गेलेत पण येतील पंधरा वीस मिनिटात. ओके, मग असं करा, पटवर्धन साहेबांना सांगा दीप क्राईम रिपोर्टरचा फोन आलेला होता, तो येतोय, थांबा थोड्या वेळ.
ठीक आहे साहेब, सांगतो, असं म्हणून तो बाहेर निघाला. निघाला तेवढ्यात ती म्हणाली, शुभा म्हणाली, दीप मी येऊ का तुझ्याबरोबर, मला भीती वाटते अरे. त्याच्याही लक्षात आलं आता त्या तिला कोणतरी आधार पाहिजे आणि आई तो देऊ शकत नाही, आणि जर समजा दोघी एकट्याच घरात राहिल्या तर ते काहीतरी ही गडबडून जाईल. आईला तर सांगायचं नाही आहे, तिची अवस्था अशी आहे, बी पी शूट झालं तर परत अजून हे होईल, आणि बोलायचं कसं. तिनं काकूंना म्हणले, काकू प्लीज मी जाऊन येते, तेवढ्या वेळात तुम्ही आईपाशी बसाल का? काकू म्हणले, शुभे काळजी करू नको गं, आपण शेजारी कशाला आहोत, सर प्लीज बीज काय, जा बिंदास, मी बघते इकडं, जाऊन दादांना घेऊनच या. दीप नाही मोठ्या कष्टाने होकाराची मान हलवली की आणतो, बघतो काय करता येईल ते. शुभा आणि दीप त्यांच्या गाडीवर पटवर्धनांच्या चौकीकडं गेले. चौकीत पोचली त्यावेळेला शुभा मागं होती, थोडीशी बुटकी असल्यामुळं ती दिसत नव्हती आणि पुढं दीप दिसत होता आणि पटवर्धन चौकीच्या दारात उभे होते. त्यांनी असं लांबनच बघितलं, काय रे दीप, खूप मोठा झाला, निरोप बिरोप ठेवतो आमच्या कॉन्स्टेबलकडं, थांबा, क्राईम रिपोर्टर दीप येत आहेत, काय रे नाही थांबलो असतो तर काय करणार होता उ. तेवढ्यात दीप शुभा पुढं झाली आणि त्यांच्या लक्षात आलं दीप बरोबर कोणतरी मुलगी आहे त्याच्याच वयाची. त्यांनी ते सगळे शब्द गिळले आणि म्हणलं, अरे मला वाटलं तू स्कूप बीक मागायला येत आता, ही कोण आहे, हिला का घेऊन आलाय? त्याच्यावर म्हणलं, सर सॉरी, मला तसं थांबा हा माझा आदेश नव्हता, विनंती होती, मी काय एवढा मोठा नाही झालो, खरंच मी तुमच्याकडनं शिकतोय अजूनही क्राईम रिपोर्टिंगमध्ये कुठल्या का कशा खाचा कोचा गोळा करायच्या असतात.